हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग बघणार आहोत आणि फिटिंगसुद्धा. तर ह्या ब्लाऊजची मी कटिंग तुम्हाला ऑलरेडी दिलेलीच आहे मागच्या व्हिडिओमध्ये आणि ह्या ब्लाऊजचा जो बॅक नेक आहे तो डीप आहे आणि फ्रंट जो आहे तो बोट नेक आहे, जसं की तुम्हाला इथे दिसतंय. तर मी ह्याचा जो बॅक नेकचा जी डिझाईन आहे ती मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्याचा व्हिडिओ अपलोडच आहे आणि प्लस ह्याची जी स्लीव्ज आहे टू लेअरची त्याचाही व्हिडिओ अपलोड आहे. जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लीज बघा, त्याची लिंक मी तुम्हाला आय बटनमध्ये नक्की देईन. चला तर मग आपण सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी मी शीतल पाटील मी तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी ते मी काय केलेलं आहे, जे मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवलं आणि त्याच्यावरती मी अस्तर घेतलेला आहे. आणि प सगळ्यात आधी आपण इथे बोट नेक आपण स्टिच करून घेतोय. भरपूर जणांचा प्रॉब्लेम आहे बोट नेक स्टिच करता येत नाही, तर आपण जसा गळा आहे तसा गळा व्यवस्थित फिरवत फिरवत जो आपला फूट असतो तो व्यवस्थित असा वरती उचलायचा, परत ठेवायचा खाली आणि पुन्हा ग जो आपला ब्लाऊज आहे तो थोडासा फिरवायचा. म्हणजेच काय तर जसा गळा आहे त्या पद्धतीने आपण स्टिच करत जायचं आहे, सरळ सरळ स्टिच करायचं नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते पण भरपूर जणांना कळत नाही आहे, स्किप करत बघत असतात, तर त्यामुळे त्यांना समजत नाही आहे कुठे काय सांगितलेलं आहे. आता इथे बघा ना, मी आता व्यवस्थित इथे कसा गळा जसा आहे तसा मी गोलसर असा फिरवत फिरवत स्टिच करते. आपण एकदम हळूवार करायचा आहे, घाई नाही करायची. जसा गळ्याचा आकार असतो त्याच पद्धतीने आपण गोलसर असं फिरवत स्टिच करायचे. आता इथं बोट नेक आपला परफेक्ट आला. भरपूर जणांचं काय होतं की असा म्हणजे एकतर एका साईडला जास्त असा म्हणजे गोल येतो आणि एका साईडला सरळ सरळ येतो किंवा तिरका येतो. तर हे प्रॉब्लेम होत असतात कधी, जेव्हा आपण सरळ सरळ स्टिच करत असतो त्यावेळेला. बोट नेकमध्ये भरपूर वेळा म्हणजे जमत नाही भरपूर जणांना आणि सिल्क जर असा ब्लाऊज असेल तर त्यावेळेला तर भरपूरच प्रॉब्लेम होतात. तर त्यामुळे थोडीशी काळजी घ्या, घाई करू नका फक्त. आता इथे राहिलेलं अस्तर जे आहे आपण इथे परफेक्ट असं स्टिच करून घेतलेलं आहे, जसं की तुम्ही इथे बघितलं त्याच पद्धतीने इथे आपण परफेक्ट स्टिच करून घेतलं. आणि जो पण एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपण इथे कट करून घेऊयात. इथे लक्षात घ्यायचं की अस्तरचा जो पार्ट आहे तो कट नाही करायचा, मेन फॅब्रिकचा जो आहे तोच फक्त आपल्याला इथे कट करायचा आहे. आता इथे आपण काय करतोय की टक्स घेतोय, प्रिन्सेस कट जो आहे तो टक्स घेतोय. आता इथे बघा आम्ही काय केलेलं, जी फिटिंगची साईड आहे ती वरती ठेवलेली आहे आणि जी खालची साईड आहे हुक साईडची जी आपण घेत असतो ती खाली आहे. ह्या पद्धतीने जर स्टिच केलं तर प्रिन्सेस कटचा हा जो पा म्हणजे ब्लाऊज आहे तो स्टिच करायला एकदम easy जातो. एका साईडला चून वगैरे पडत नाहीत, कारण की आपण विरुद्ध साईडनं जेव्हा स्टिच करायला जातो म्हणजे हुकच्या साईडून, तर त्यावेळेला काय होतं की व दुसरी बाजू मोठी असते आणि त्यामुळे तिथे चून पडतात किंवा जास्त कपडा येतो आणि आपल्याला स्टिच करता येतच नाही मुळात म्हणजे. तर त्यामुळे आपण फिटिंगची साईड वरती ठेवायची आणि परफेक्ट असं स्टिच करायचं. आता इथे आपण काय करतोय की मिडल टक्स जो आहे तो आपण इथं स्टिच करून घेतोय. मिडल टक्स हा मी तुम्हाला सांगितलं होतं कटिंग करताना, हा ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला नाही नसेल आवडत तर नाही घेतला तरी चालेल, पण इथे पफ खूप सुंदर येतो तर त्यासाठी मी नेहमी घेत असते, कारण की दिसायला पण छान दिसतं आणि फिटिंगला पण परफेक्ट बसतं.
आता इथे आपण काय करतोय, कमरपट्टी घेतोय. कमरपट्टी घेताना आपण इथे काय केलेले आहे, दोन इंचाची कमरपट्टी घेतलेली आहे. जर तुमची समजा काटा साईडची नसेल, आता इथे जशी की मी काट साईडची घेतली आहे बरोबर, तर काट साईडची नसेल तर तुम्ही अडीच इंचाची घ्यायची. आता असं काय घ्यायचं, तर आपल्याला अर्धा इंच वरच्या बाजूने दुमडलं पाहिजे ना पट्टी, तर त्यासाठी आपण अडीच इंचाची घ्यायची. आता ही काट साईडची आहे, त्यामुळे मला दुमडायची गरज लागणार नाही, म्हणून मी तयार दोन इंचाची घेतली. तुमची नसेल काट साईडची तर पुन्हा एकदा सांगते, अडीच इंचाची घ्या आणि अर्धा इंच फोल्ड करा. आता इथे बघा आपण स्टिच करून घेतलं. इथे आता आपण सरळ सरळ स्टिच करायचं. एक मात्र लक्षात घ्यायचं की आपण जेव्हा कमरपट्टी ही लावतो प्रिन्सेस कटला पुढच्या भागाला, तर त्यावेळेला टक्सच्या इथे चून वगैरे अजिबात घ्यायचे नाही. भरपूर वेळा मला ह्याचे पण कमेंट आलेले असतात, मी भरपूर व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की आपण जेव्हा प्रिन्सेस कटची आपण ह्या पद्धतीने जेव्हा कटिंग केले, मी सांगितले त्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुम्हाला तिथे चून वगैरे घेत बसायची गरज नाही आहे, कारण की तिथं आपल्याला कमरेमध्ये फिटिंग परफेक्ट बसते. आता इथे आपण बॅक आणि फ्रंट व्यवस्थित एकावर एक ठेवून बघितला आणि जेवढा पार्ट आपल्याला कट कट करावासा वाटतोय तेवढा आपण इथे कट करतोय. जास्त पार्ट कट करावासा वाटत असेल तर एकदा चेक करा की आपलं कुठे काय चुकले आहे का, कारण की जास्त पार्ट आपल्याला नॉर्मली जास्त कट करावा लागत नाही, थोडासा एखादा पॉईंट किंवा अर्धा इंच ठीक आहे तेवढं चालून जातं. आता इथे आपण शोल्डर आहे ते आपण इथे जॉईंट करून घेतोय परफेक्ट असं. दोन्ही बाजूला पण आपण शोल्डर जे आहे ते जॉईंट करायचं आहे. इथे तिरकी अशी म्हणजे शोल्डर जॉईंट करायची काही गरज नाही आहे, कारण की हा ऑलरेडी बोट नेक आहे फ्रंटचा, तर त्यामुळे गळा वगैरे पडण्याची काही शक्यता नसतेच ह्याच्यामध्ये, तर त्यामुळे आपण इथे सरळ सरळ स्टिच करून घेत आहोत. आता इथे बॅक साईडला इथे काय आहे की बॅक ओपन आहे ना, मग बॅक साईडला आपण हुक केलेले आहे, तर त्याचा व्हिडिओ मी हे केलेलाच आहे, अपलोड केलेलाच आहे. पण ह्याच्यामध्ये मी एक टिप तुम्हाला अशी सांगितलेली आहे की बॅक साईडला जेव्हा आपण हुक पट्टीने आयपट्टीचं मेजरमेंट घेत असतो तर भरपूर वेळा ते घ्यायला चुकतं, तर त्यावेळेला आपण काय करायचं असतं ते तुम्हाला मी तिथे सांगितलेलं आहे. आता इथे दुसरी गोष्ट ही बघा टू लेअरची फ्रिल आहे, तर ह्याचा मी व्हिडिओ सेपरेट अपलोड केलेला आहे, ती कसं स्टिच करायची असते, जॉईन करायची असते आणि कशी कटिंग करायची असते ते दाखवलेलं आहे. इथे काय मी ते दाखवत नाही, तिथे मी दाखवलेलं आहे डिटेलमध्ये, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता, वरती तुम्हाला आय बटनमध्ये मिळून जाईल किंवा व्हिडिओच्या एंडिंगला सुद्धा तुम्हाला मिळून जाईल तो व्हिडिओ. आता इथे आपण काय करतोय की सरळ बाजू फ्रंट आणि जी बॅक आहे ती एकावर एक सरळ ठेवून आपण इथं लॉक करून घेत आहोत फिटिंग साईड, जसं की आपण नेहमी घेत असतो. दोन्ही पण बाजू ज्या आहेत त्या आपण परफेक्ट अशा लॉक करून घेतोय. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की आपण जर धागे वगैरे निघत असतील तर ते वे आधीच कट करा आणि नंतर मग फोल्ड करा. ते असं करू नका की आता हा बाबा ते लॉक होऊन जाणार आहे, काय धागे वगैरे कट करत बसायची गरज नाही असं समजत असेल तर ते चुकीचं आहे. तर तसं समजायचं नाही, कारण का जेव्हा आपण फिटिंग करतो आणि ज्या वेळेला ब्लाऊज सरळ करतो तर त्यावेळेला थोडासा एखादा किंवा दुसरा धागा हा बाहेरच्या साईडला आलेला दिसतोच शंभर टक्के, तर ते खूपच खराब दिसतं आणि ते नंतर कट करता येत नाही, मग पुन्हा उसवाउसवी करत बसायला लागते. तर त्यामुळे आपण काय करायचं आहे, आधीच आपण काळजी घ्यायची, व्यवस्थित कट करायचं आणि नंतर आपण फिटिंगची साईड जी आहे ती लॉक करायची. जसं की आपण करतोय परफेक्ट अशी लॉक करून घेतली. आता इथे इथे मी कॉर्नरची एक दाब स्टिच पण मारून घेते, जेणेकरून जो फुगीर भाग असतो थोडासा जाडसर येतो तो थोडासा चपटा होईल आणि फिटिंगला म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज वगैरे घालतो तर त्यावेळेला तिथे त्रास होणार नाही. आपण डबल स्टिच करून घेतोय बाजूबाजूला, म्हणजेच दाब स्टिच. आता हे झालं. आता इथे आपण नेक्स्ट काय करतोय की आपल्याला इथे आता फिटिंग करायची आहे. तर फिटिंग करताना आपण काय करायचं आहे, स्लीवची तर फिटिंग करावी लागणार नाही आहे. इथे अपर चेस्ट घेतोय, अपर चेस्टचा चौथा जो पण असेल तो घ्यायचा आहे इथे. तर इथे आठ येतो, आठ घेतलेला आहे. फुल चेस्ट आहे ती पण घ्यायची आहे इथे, त्याचा चौथा घ्यायचा आणि वेस्ट राऊंडचा पण आपल्याला इथे चौथा घ्यायचा आहे. जो पण असेल तो घ्या आणि इथे मार्किंग करा. इथे पण सेम आपण करत आहोत, फुल चेस्ट, अपर चेस्ट आणि आपली वेस्ट राऊंड हे सगळं आपण एकत्र घेत आहोत. आणि आता इथे काय करायचं आहे, स्लीव्जला आपल्याला कसं स्टिच करायचं आहे. आता इथे वरच्या साईडला आपण स्लीव्जला आपण काय करणार आहोत, तिरकी रेष मारणार आहोत. ते तुम्हाला दाखवते इथे मी आता. इथे बघा, आता ही स्लीव्ज आहे ना, तर आपल्याला इथे काय करायचं आहे, तिरका कट मारायचा आहे. असा कट म्हणजे स्टिच करणार आहोत. लाईन मारली मी इथे आणि त्याच्यावरून आपण स्टिच करायचे तिरकी अशी. आर्महोल मात्र आपला फिटच येणार आहे. आर्महोल साईडला आपण अजिबात लुझिंग ठेवायची नाही आहे. परफेक्ट म्हणजे आज जशी आपण अर्धा इंच ठेवतो ती ठेवलेलीच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त ठेवायची नाही. कारण की म्हणजे असं होतं ना की आता फ्रील आपली म्हणजे लेअरची आहे, म्हणजे अशी फ्रीलमध्ये आहे स्लीव्ज, तर आपण जास्त लुझिंग ठेवतो, तर तसं नाही करायचं, थोडंसं इथे कमी ठेवायचं, नाहीतर मग ते हात वरती खाली करताना मग ते तिथे लूज दिसेल आपलं काखेमध्ये. तर त्यासाठी तिथे आपण जसं आपण नॉर्मल ब्लाऊजला फिट करतो तसंच इथे पण करायचं आहे. तर इथे बघा आपण दोन्ही पण साईड आता घेतलेला आहे स्टिच करून, तुम्हाला सरळ करून दाखवते. ब्लाऊज एकदम परफेक्ट आणि खूपच सुंदर असा तयार होतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही कळालं नसेल तर मला विचारा आणि ह्याचे जे बाकीचे पार्ट आहेत ते नक्की बघा, तुम्हाला खूपच साध्या सोप्या पद्धतीने तिथे सांगितलेलं आहे. जास्त वेळ न घेता कमीत कमी वेळेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर ते पण व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वजण आपापली काळजी घ्या. बाय.